आषाढी एकादशी निमित्त शिरपूर फर्स्ट च्या वतीने शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील विठ्ठल मंदिरात परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करणारे पत्र ठेवण्यात आले टोलमुक्तीची घोषणा देत शिरपूर फर्स्टचे चे प्रतिनिधी मंदिरात आले होते गेल्या महिन्यांपासून शिरपूर फर्स्ट शिरपूर सोनगीर अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष करत आहे शिरपूर ते धुळे जाण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल मोजावा लागतो पन्नास किलोमीटरच्या अंतरात दोन टोल बसवले गेले आहेत हा धुळे जिल्ह्यातील जनतेवर अन्याय आहे शिरपूर टोल हा स्थानिकांना माफ केला गेला पाहिजे आणि सोनगीर टोल हा बंद करावा ही प्रार्थना शिरपूर ने पत्रामार्फत परमेश्वराच्या चरणी केली आहे एकादशी निमित्त शिरपूर तालुक्यातील निंजरी येथे विंडू चरणी साकड घालण्यात आलेलं आहे सोनगीर टोल वसुली गेल्या बारा वर्षापासून गेल्या बारा वर्षापासून शिरपूर तालुक्याच्या जनतेला या टोल वसुलीमुळे आर्थिक संकटाच्या बळी पडावं लागत आहे गेल्या बारा वर्षापासून शिरपूर सोनगी टोल हा या शिरपूरकर जनतेचा आर्थिक छड करत आहे यासाठी आम्ही प्रशासनाकडे गेलो शासनाकडे गेलो निवेदन केले आंदोलन केले पण जनतेला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे यासाठी ज्या परमेश्वराने या उभ्या जगाला निर्मित केलं ज्या मनुष्याला निर्मित केलं ज्या मनुष्याने ही पद्धत निर्मित केली ज्यामुळे आज ही टोल वसुलीमुळे सामान्य जनतेला त्रास होत आहे या विरोधात आज शिरपूर वतीने पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करण्यात आहे की पांडुरंगा, पांडुरंगा आम्हाला शक्ती दे आणि लवकरात लवकर या टोल पासून मुक्ती दे आणि आम्हाला माहिती आहे या पांडुरंगाच्या या मायमाऊलीच्या दारी येणारा कुठलाच माणूस खाली आत जात नाही आम्हाला माहिती आहे की आम्ही घेऊन आलेलं निवेदन आम्ही घातलेला साकड याची नक्कीच दखल घेईल आणि परमेश्वर लवकर या टोल वसुली पासून या जुलमी प्रशासनापासून मुक्त करेल या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका